नमस्कार मित्रांनो, तसे तर मी तुम्हाला शीघ्रपतनाविषयी संपूर्ण माहिती दिलेलीच आहे, पण तरी काही लोकांना शीघ्रपतनापासून मुक्तता मिळत नाही. त्यासाठी आज मी तुम्हाला शीघ्रपतनासाठी एक ट्रिक सांगणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, जेणेकरून जर ही ट्रिक वापरली तर मला वाटतं की शीघ्रपतनावर आपण स्वतः घरच्या घरी मात करू शकता. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी सातत्याने मार्गदर्शन करीत आहे. मित्रांनो, खरोखरच माझे जर मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून आपल्या मराठी बांधवांना या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलचा बेनिफिट झाला पाहिजे. त्यांचं लैंगिक आयुष्य चांगलं सुधारण्यासाठी जे काही आमचं नॉलेज असतं किंवा आमचा अनुभव असतो, त्या अनुभवाचा त्यांना पण फायदा झाला पाहिजे. तर मित्रांनो, चला तर लवकर शेअर करा आणि सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आजचा जो आपला टॉपिक आहे की शीघ्रपतन. शीघ्रपतनासाठी मी तुम्हाला नेहमी भरपूर औषधी सांगितलेली आहेत, जसे की डॅपॉक्झिटीन औषधी आहेत, पॅरॉक्झिटीन औषधी आहेत, किंवा काही लायडोकेन जेली म्हणा किंवा काही स्प्रे म्हणा, भरपूर स्प्रे पण डिले स्प्रे उपलब्ध आहेत. काही लोकांना मी कंडोम वापरण्याचा सल्ला देतो, तो पण चांगला आहे. काही लोकांना मी टेक्निक्स सांगत असतो की स्टॉप अँड स्टार्ट टेक्निक पण खूप छान आहे, किंवा दुसरे अजून काही म्हणजे माइंड जे मी स्वतः डेव्हलप केलेली टेक्निक आहे ती आहे माइंड डायव्हर्शन टेक्निक, म्हणजे 100, 99, 98 असं स्ट्रोकिंग करताना मोजायचं. अशा भरपूर टेक्निक किंवा भरपूर पद्धती किंवा भरपूर न्यूरेक्टॉमीपर्यंत तुम्हाला उपचार या विषयावर सर्व प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला मी दिलेले आहेत. तर मित्रांनो, आजची जे आपलं शीघ्रपतनावर जर तुम्हाला मात करायची असेल आणि तुम्हाला डिले इजॅक्युलेशन करायचं असेल तर छोटीशी एक मी ट्रिक जे माझ्या प्रॅक्टिसच्या, माझ्या पेशंटच्या हिस्ट्रीच्या अनुभवातून घेतलेली आहे, तर ती आज मी तुमच्यासमोर तशी तशी एक्सप्लेन करणार आहे. तर मित्रांनो, काय असतं माहिती आहे का की जेव्हा केव्हा तुम्ही कामक्रीडा करण्यास सुरुवात करता तर तुमचं इरेक्शन आलेलं असतं, तुमची हार्मोनल लेवल पीक झालेली असते. तर त्या पीक लेवलमुळं कुठेतरी आपल्याला असं वाटत असतं की लवकरात लवकर आपण इंटरकोर्स करावा आणि लवकरात लवकर इजॅक्युलेशन आपण करून टाकावा, या माइंडमध्ये आपण असतो. तर मित्रांनो, असं जर तुम्हाला काही वाटत असेल की आपलं वीर्यपतन लवकर होत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, फक्त पेनिस इरेक्ट झाल्यानंतर योनी मार्गामध्ये फक्त इन्सर्ट करून ठेवायचं आहे. तुम्हाला कोणत्याही प्रकारची हालचाल करायची नाही. एक दुसरी गोष्ट, फक्त आता तुमच्या पार्टनरला सांगा की तिला म्हणा आतून फक्त स्क्विजिंग करा म्हणा, आतून स्क्विजिंग, जेणेकरून आतून ते फक्त स्क्विजिंग करणार किंवा आपण जसं किगल एक्झरसाईज करतो ना तसं किगल एक्झरसाईज करणार आणि त्याच्यामुळं तिला पण आणि तुम्हाला पण चांगलं फील पण होणार. आणि तसंच तुम्ही एक 5 ते 10 ते 15 मिनटं बस तीच पद्धत तुम्ही नेहमी नेहमी करत राहा. ही जर सवय तुम्ही जर लावून घेतली तर मला वाटतं within a span of 1 or 2 month ही जर तुम्हाला प्रॉपर प्रॅक्टिस झाली तर मला वाटतं की Shigrapatanaवर तुम्हाला कोणतेही उपचार घेण्याची गरजच पडणार नाही. तर मित्रांनो, सिम्पल टेक्निक आहे की फक्त आपण काही आतमध्ये हालचाल न करता फक्त आपल्या पार्टनरने आपल्या फक्त पेनिसला स्क्वीज करायचं आहे, दुसरं काही नाही. सेकंड पद्धत, दुसरी पद्धत अशी आहे की तुम्ही लायडाऊन होऊन जा आणि तुमच्या पार्टनरला वर घ्या. तुमची पार्टनर जशी तुमच्या इन्सर्ट करेल तर तुम्ही बिलकुल स्ट्रोकिंग करायचं नाही आहे आणि तिला सांगा की हळूहळू स्ट्रोकिंग करायला सांगा. जितकं हळूहळू ती स्ट्रोकिंग करेल तितकं तुम्हाला रिलॅक्स वाटेल, तुम्हाला वेळ घेता येईल आणि तुमचं फिलिंग जे आहे ते पण तुम्हाला म्हणजे रिव्हर्स पाठवता येतील. म्हणून या जर दोन टेक्निक जर तुम्ही वापरल्या तर मला वाटतं Shigrapatanaसाठी कोणतेही औषधोपचार घेण्याची गरजच पडणार नाही. धन्यवाद मित्रांनो.